प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माजी मंत्री bachhu kadu यांचं आज नागपूरमध्ये भव्य आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या रखडलेल्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंनी या महाएल्गार आंदोलनाचं बिगुल फुंकलेलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार नाही, मग त्यासाठी कितीही दिवस लागो. आणि आता आम्ही उपोषण करणार नाही तर रण होणार. आज चार वाजेपर्यंत सरकारच्या निर्णयाची शांततेत वाट पाहू, चार वाजेनंतर रामगिरीवर धडकणार, अशा शब्दात बच्चू कडूंनी सरकारला इशारा दिला आहे. काल अमरावती जिल्ह्यातील आपल्या मूळ गावापासून बच्चू कडूंनी ट्रॅक्टर रॅलीला सुरुवात केली होती. हजारोच्या संख्येने ट्रॅक्टर घेऊन लाखो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, मेंढपाळांचे प्रश्न, दिव्यांग बांधवांच्या मागण्या अशा एकूण चोवीस मागण्यांसाठी बच्चू कडूंच्या या लढ्याला सुरुवात झाली आहे. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत लढा संपणार नाही, अशा बच्चू कडूंनी निर्धार केला आहे. या महाएल्गार मोर्चाला स्वाभिमानी शेतकरी संघटना, किसान सभा आणि सर्वच शेतकरी संघटनांनी पाठिंबा देत सहभाग नोंदवला आहे. महाराष्ट्र काँग्रेस पक्षानेही जाहीर पाठिंबा दिला आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचं आमंत्रण bachhu kadu यांनी नाकारलं आहे. आम्ही बैठकीत गेलो तर मोर्चाचं नेतृत्व कोण करणार? बैठकीत काही निर्णय होत नाही, चर्चेचं गुऱ्हाळ थांबवून निर्णय घ्या, या शब्दात बच्चू कडूंनी सरकारला इशारा दिला आहे.